तर बोला सर्वांनी जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
थोडा टाइम आहे तर आम्ही विचार केला का जेवूनच जाऊ ना.
काहीच खाल्लेला आपण, मी समोसा खालाय बघ.
हा, तर जेवणामध्ये आम्ही मागितलंय व्हेज पुलाव आणि सानूसाठी मागवलंय पनीर भुर्जी.
तू खाल्ला ना पुलाव? व्हेज पुलाव.
ते भेटले दादा. अरे जा रे, आप जा रे मुंबई, हम लोग इधर रहते हैं मुंबईला. हा आहे उज्जैन स्टेशन. चला फायनली आली मुंबईची ट्रेन आपली आली.
टायमिंग वरती आली.
Welcome.
Tejas. हो, थंडी स्टार्ट झाली तिथे.
दर्शन झाला ना महाकाल बाबा, अशीच कृपा राहू दे तुमच्या आमच्यावरती.
हा, परत परत बोलवत जावा आम्हाला पण.
हा, नमस्कार सर्वांना. तर आता आम्ही हा म्हणजे
भस्म आरतीच्या लाईनसाठी उभे आहोत. ऍक्च्युली आम्ही लाईनमध्ये लागलेलो, पण नितीश दादांनी कॉल करून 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 खूप लोकांना कॉल केला.
हा
दादाचे कसे खूप सारे कॉन्टॅक्ट्स आहेत, त्याच्यातून मग एक दादानी आम्हाला इथे बोलवलेलं आहे.
हो
मग ते आम्हाला स्पेशली घेऊन जाणार आतमध्ये.
भस्म आरतीसाठी.
तर आता बघू कधीपर्यंत येतात, पण आता 2 वाजलेत.
आणि आपण इथूनच आता लास्ट वाला ब्लॉग एंड केला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं का आम्ही भस्म आरती आता घेणार आहोत.
एंड केलाय. हो
तर आता अटेंडर आहे ना ज्या आपल्याला घेऊन जाणार, तो बोलाय का 10 मिनिटात येतोय म्हणून. आणि सानू पण रेडी आहे. सानू एक्सायटेडच ना महाकाल बाबांची भस्म आरती बघण्यासाठी आहे ना?
हो, नाही ना.
किती सुंदर दिसते बघा सानू आणि मम्मी पण बघा.
हा.
तर बोला सर्वांनी जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
आतमध्ये व्हिडिओ काही शूट अलाउड नाही देणार करून, तरी पण झालं तरी मी करेन आणि तुमच्यासोबत शेअर करणार बाबांची भस्म आरती कशी बंद होते हे तुम्हाला मी दाखवणार, जर व्हिडिओ शूट करून दिला तर. तर रात्रीचे आता 2:15 वाजलेले आहेत आणि चहा पितो. तर या सर्वांनी चहा पियाला. बाबांची आरती भस्म आरती घेण्याच्या अगोदर मस्तपैकी चहा, एकदम कडक चहा पितोय. सानू इथे बसले.
सानू विचार करते माझ्यासाठी काहीच नाही, तर मी बोलले तू काहीतरी बिस्किट खात नको तिला.
नको सानू बिस्किट.
आम्ही हॉटेलमधून आलो, मी तिला एक ऑप्शन पण दिलेला, बघ झोपायचं तर झोपूया, जायचं तर जाऊया. तर ती काय बोलली मला जायचं आहे.
हे बघा आपल्या इकडनं मुंबईमधनं आहेत दादा. नाव काय दादा तुमचं? संदेश. संदेश दादा आहेत. पूर्ण फॅमिली आहे का? फॅमिली आहे. भस्म आरती घेण्यासाठी आले आहेत. कुठं? दादरवरनं ना? मग कधी आलेत तुम्ही इकडे? गुरुवारी सकाळी. अच्छा अच्छा, आम्ही पण त्याच दिवशी आलो सकाळी. मग कसं वाटलं इकडचं दर्शन वगैरे? ओंकारेश्वर केला की नाही? केला ना? कसं वाटलं मग ओंकारेश्वर? नाव काय तुमचं का?
रामुलू.
काय?
रामुलू.
रामुल. ओके. तुमचं नाव काय ताई?
सुजाता.
सुजाता ताई. ओके, छान झालं ना दर्शन? मग आज फक्त भस्म आरती घेणार आणि उद्या निघणार वाटते.
आज रात्री, आज रात्री.
भेटेल भेटेल भेटेल, बाबांवरती विश्वास ठेवा, नक्की भेटेल. चला आता मस्तपैकी चहा घेऊया, मग नंतर बाबांची भस्म आरती बघायला जाऊया. नमस्कार सर्वांना. तर आजचा दुसरा दिवस आहे आणि काल रात्री आम्ही महाकाल बाबांची भस्म आरती घेतली.
हो, खरंच खूप सुंदर भस्मारती मिळाली या टाइमला आपल्याला बघायला. आणि आम्ही प्रत्येकासाठी प्रे पण केलाय.
हा
आता पण आम्ही प्रसाद घेतला आणि बाबांना दाखवला आणि सगळ्यांसाठी प्रे केलेला आहे.
प्रसाद, हा जसं तुम्हाला सर्वांना सांगितलेलं तसं.
तर तुम्ही अजिबात टेन्शन करू नका, जे काही तुमच्या लाईफमधून टेन्शन असतील सगळे संपतील.
हो,
आणि बाबांकडे तुम्हाला यायची इच्छा आहे तर बाबा लवकरात लवकर तुम्हाला बुलावा करतील.
यासाठी पण आम्ही प्रार्थना केली तुमच्यासाठी.
हो,
तर आता आपला म्हणजे रिटर्नचा, म्हणजे परत आपला म्हणजे मुंबईला जायचा, तर कितीची तिकीट आहे आपली?
हो, जायचं आहे. 6 वाजून 20 मिनिटाची आहे, तर आपल्याला लवकर निघायला लागेल. आणि कसं झालं, आपण भस्मारती घेतली तर आम्ही झोपून गेलो, कारण कसं रात्रभर जागायला लागते, तर लेट झालाय थोडासा.
हा.
तर आता आपण जाऊया, थोडा प्रसाद वगैरे घेतलेला आहे, अजून थोड्या वस्तू घ्यायचे घरासाठी आपल्याला.
हो बरोबर.
डमरू खराब झालाय, म्हणजे डमरू घ्यायचा आहे आणि आहे अजून थोडेफार वस्तू घ्यायचे आपल्याला घरासाठी, ते घेऊया.
हा हा. हो बरोबर. तर आता आपण थोडंसं जाऊया आणि शॉपिंग करूया, जे जे काही आपल्याला घ्यायचं आहे.
हो हो, पहिले चला चहा पिऊया.
येस.
मी चहा नाही पिला आज.
हा, सानूची ड्रेसिंग बघा आणि ही स्नेहाची ड्रेसिंग.
किती वाजले माहिती आहे का? 3. सिम्पल ड्रेसिंग ट्रेनसाठी. आणि मी काय एक्स्ट्रा कपडे आणलेच नाही. मला एकदम हे झालं की अरे आता काय वेअर करू, मग पटकन दिसला स्कर्ट आणि स्कर्टच वेअर केला.
हा, आणि ही माझी ड्रेसिंग.
कम्फर्टेबल वाटते ना मला एकदम.
तर आता आम्ही मार्केटमध्ये जातोय थोडासा आणि जे जे काही आणखीन थोड्याशा वस्तू घ्यायच्या त्या घेतो आम्ही, प्रसाद वगैरे आणखीन घ्यायचा आहे आणि मग नंतर निघूया डायरेक्टली आपल्या मुंबईला, नवी मुंबईला.
हो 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 हो. पण जाताना बघा कसं वाटतं ना, आपण इथून जातो तेव्हा मनाला एकदम हे वाटतं,
हा, पण महाकाल बाबांच्या नगरीमध्ये आम्ही जेव्हा पण येतो ना, म्हणजे आता दुसरे इथं थोडंसं आम्हाला हे होतोय, पण जेव्हा पण महाकाल बाबांच्या नगरीमध्ये येतो ना, आम्हाला एवढं भारी वाटतंय ना, जबरदस्त, म्हणजे जायची इच्छा नाही होत, जायची जायची इच्छा नाही होत ना.
भारी वाटते. काय माहिती आता प्रत्येकाचा एक्सपिरियन्स माहित नाही कसा आहे, नाही होत. आता प्रत्येकाचा एक्सपिरियन्स माहित नाही कसं आहे, पण आमचं हे पर्सनल एक्सपिरियन्स आहे, कारण प्रत्येकजण आपल्यासारखंच फील करणार असं नाही आहे.
हा हा.
प्रत्येकाला वेगवेगळा अनुभव येणार. आमचा अनुभव खूप चांगला आहे, म्हणून आम्हाला असं वाटतं की इथे आलो ना की खूप चांगलं वाटते बाबांकडे.
हम्म. हा, असं पकड ना. आणि आता इथून जाता जाता आपण तुम्हाला एकदा दर्शन देतो. हे बघा शिखर आहे महाकाल बाबांचा. तर बोला सर्वांनी जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
महाकाल बाबांची कृपा एवढे आहे ना आमच्यावरती, आम्हाला खूप छान वाटते, खूप चांगले दर्शन आहे, बोलवतात.
जेव्हा आम्हाला गरज असते बाबा बोलवतात खरंच. हे इम्पॉर्टंट, कारण कसं आहे ना, खूप लोक आम्ही किती वेळा बोललो, खूप लोक यायचे ट्राय करतात, काही ना काही कॅन्सल होतात, नाही जमत.
हा.
पण आपण जेव्हा पण आमची स्ट्रॉंग फिलिंग होते की बाबांना भेटायचं, असं नाही की आम्ही नाहीच बोलत कधी, आम्ही दरवेळी बोलतो बाबा बोलवा बोलवा, पण बाबा फायनली बोलून घेतात.
हम्म. हा, बोलवा बोलवा. यावेळेस आम्हाला बोलवलं, आमच्या डोक्यामध्ये जेवढं पण काय टेन्शन होतं सर्व निघाले आहे.
टेन्शन होता सगळं निघून गेला.
आता मस्तपैकी आता घरी जायचं आणि आपल्या पुन्हा लाईफला म्हणजे कामाला सुरुवात करायची, बरोबर ना?
आता जे काय होईल चांगलं होईल. कामाला लागायचा. हो हो.
तर चला आता जाऊया मार्केटमध्ये. आणि 3 समोसा दे दो भैया, वो बना के दे दो, वो ऐसा चाट.
नाही यार, तू दे पप्पा बस.
एक हेच ना यार, अरे एक पहिले सलवारची. हा हा, एवढा टेस्टी आहे ना, खरंच जबरदस्त आहे ना.
म्हणून भरपूर लाईन आहे, म्हणून रश आहे लोकांची.
हा हा, म्हणून रश आहे. सानू पण बघा एकदम आवडीने खाते. तर चला आता आम्ही नाश्ता करतो आणि डायरेक्ट आपण स्टेशनला जाऊया. तर आता आपण स्टेशनला चाललो, तर स्टेशनला जाता जाता स्नेहा शेंगाडे घेते.
इथले एमपीचे सिंगाडे म्हणजे जे तुम्ही खाणार ना विसरणार नाही, खूप टेस्टी सिंगाडे असतात.
हा, हे बघा.
तर आम्ही स्टेशन फिरून आलो इथपर्यंत, तर आता इथे घेतले हे 75 रुपीजने आंटीने दिले 1.5 किलो.
हा, 75 रुपयाचं जवळजवळ 1.5 किलोची वरती आहेत ना.
आणि आपल्या इथे अर्धा किलो किती किती होते त्या दिवशी, 70 का 80 रुपये. ठीक आहे, ते
70-80 रुपये अर्धा किलोचा. इथं भरपूर स्वस्त भेटेल आणि पूर्ण देसी आहेत हा हे.
एकदम मस्त लागते.
हा.
हा पप्पा, डॉल्स पण मला किती मस्त भेटले ना ते कोरियन वाला.
हा,
ते बघा ना, आपण वाशीला गेलो तो एक एवढूसी बारबी म्हणजे का डॉल किती हे होती ना महाग, तो कमी करतच नव्हती.
भरपूर महाग होती. हा हो हो बरोबर.
काढे.
Thank you. हाँ, यहाँ पे मुरार भी मिलता है. मुरार, मुरार जो कमल गट्टा, कमल काकड़ी मिलती है दिवाली में. अभी सीजन नहीं ना उसका.
आंटी 5 रुपये बाद में देंगे. हाँ पेरू घेऊ का ये?
वो बाद में देंगे.
नको चल.
हो हो, मैं नहीं.
चल बस.
तो इनने तो दे दिया.
तर आता सिंगाडे घेतलेले आहेत, तर आता चला स्टेशनला जाऊया. हा शेवटचा बाय बाय करूया महाकाल बाबांच्या नगरीला. परत येऊ लवकर ना सनू?
अजून पण बाहेर नाही करायचं, कारण की आपण ट्रेन मध्ये असलो तेव्हा पण महाकालला जाऊ.
हो बरोबर, ट्रेन मध्ये बसल्यावर बाय बाय करूया. ओके, थोडा टाइम आहे तर आम्ही विचार केला का जेवूनच जाऊ ना.
काहीच खाल्लेला आता मी समोसा खालाय बघ.
हा, तर जेवणामध्ये आम्ही मागितलंय व्हेज पुलाव आणि सानूसाठी मागवलंय पनीर भुर्जी.
तू खाल्ला ना ये पुलाव?
ठीक आहे, आणि रोटी सांगितली ना, म्हणजे चपाती.
हे पनीर भुर्जी आहे.
हा पनीर भुर्जी आहे. या सर्वांनी जेवायला. कसं आहे स्नेहा?
Okay okay.
Okay okay आहे का? ओके. तेवढा काही खास नाही ना, पण टेस्टच नाही. पण कसं आहे माहितीये का, आम्हाला कसं ट्रेननी प्रवास करायचा आहे आणि आम्हाला ना कसं ट्रेन मधला खायची सवय नाही आणि आम्ही कधी खात पण नाही पोटात दुखेपर्यंत, बरोबर ना?
एकदा पिझ्झा घेतला ते पण संपलं, भरपूर वॉमिट झाले तेव्हा आम्ही कानाला बोलतो ना हे पकडलं की घेणारच नाही ट्रेनचा, काहीच नाही घेत.
हा, काहीच नाही. आम्हाला चहा पण नाही जमत ट्रेनचा, पाणी पण नाही जमत आणि जे काही ते विकतात ना खाण्यासाठी ते पण नाही जमत. तर आम्ही काय करतो, ट्रेनमध्ये प्रवास करायच्या अगोदर पहिला बाहेर भरपूर म्हणजे पोट भरून खातो. हे बघा पाणी पण नाही म्हणून पाण्याची बॉटल पण आता घेऊन जाणार आम्ही. तर चला आता जेवून घेतो पटकन आणि पटकन स्टेशनवरती जाऊया, तर आता अर्ध्या तासानं आपल्या ट्रेनचा टाइम. बघा दादा आले आपल्याला सोडायला नेहमी सारखे. चलो कुछ खाते हैं फिर अभी. हाँ, क्या खाओगे? गुरु कृपा.
क्या खाएंगे आप? हम लोग जा रहे थे, ये बोलते इधर ही तुमको वहीं दिखा, उधर से हम लोग को वहां से छोड़ा स्टेशन. बोलो फटाफट क्या खाएंगे?
क्या खाएंगे आप? दर्शन
दर्शन को क्या ही बोले हम लोग, इतना अच्छा. जितने भी बार हम लोग आए ना इस टाइम का सबसे बेस्ट, सबसे
महाकाल बाबा ऐसे स्वयं सामने दिख रहे थे बाबा.
ऐसे दिख रहे हैं बहुत अच्छा एक्सपीरियंस था. बहुत जब लाइट ऑफ किए तो वो तो ऐसा लगता है कि रियल साक्षात बाबा है.
हाँ हाँ, फायनली दादा आपल्याला सोडायला आले होते, भेटले दादा. अरे जा रहे आप, जा रहे मुंबई, हम लोग इधर रहते हैं. <laughs> चलो thank you so much दादा, बहुत अच्छा, बहुत अच्छा लगा मिलके, बहुत अच्छा लगा. और मुंबई में एक बार प्लान कर दो, हर टाइम हम लोग उज्जैन में आते, जाने के टाइम यही बोलते, एक बार प्लान कर दो.
हाँ.
हाँ तो ठीक है, अगली बार रानी को लेकर आऊंगा.
ओके.
तो बस अभी ऐसा तो 21 को आऊंगा ही मैं.
अच्छा.
वो बॉडी बिल्डिंग है ना.
हाँ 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 हाँ, बरोबर. पर पक्का जरूर आना.
ठीक है, देखो
चलिए चलिए दादा, मिलते हैं. बहुत अच्छा लगा मिलके. एक बार आपके दर्शन हमारे घर पे हो जाए तो और अच्छा लगेगा. सच में, सच में.
हाँ कहो क्या?
100% आऊंगा और रानी को लेकर.
पक्का ना? जायचं?
हाँ जाइए.
ओके ओके, चलो दादा, चलो दादा, और अपना ख्याल रखिए. जय श्री महाकाल, मिलते हैं जल्दी.
Okay, bye.
okay okay, चले चले, बाय बाय.
चलो दादा, बाय बाय.
तर फायनली आता दादा पण चाललेले आहेत आणि आपण पण चला जाऊया मुंबईला. हो, मामानी तुला दोन दोन नोट दिल्या 500च्या.
आणि टाकले डायरेक्टली पॉकेट मध्ये. नको नको, पण जाऊ दे, दिले त्याचे.
हा चल, जायचं मग आता आपण. ओके ओके, चला. हा आहे उज्जैन स्टेशन. आणि आजच्या व्हिडिओमध्ये थोडासा व्हॉइसचा प्रॉब्लेम झाला असेल, कारण आम्ही माईक नाही यूज केलं.
यूज नाही केलं आम्ही, सगळं पॅकिंग मध्ये टाकलंय पण किती कॅरी करणार हातात.
हा हो, हा बघा असा स्टेशन आहे इथला, उज्जैन स्टेशन. चला, फायनली आली मुंबईची ट्रेन आपली आली.
टायमिंग वरती आले.
Welcome.
ही कुठली ट्रेन आहे?
तेजस.
आपला B1 आहे. हा B1. Time लागेल, भरपूर मोठी आहे.
हे बघ त्यांचा एक एक कोच सिंगल सिंगल.
हा तर चला आता पटापट आता आपण ट्रेन थांबली ना का आपल्या सीटवरती जाऊन बसूया, मग नंतर बोलूया. तर फायनली आता ट्रेनमध्ये आता आम्ही बसलो आहोत. इथे मी बसणार, इथे स्नेहा बसणार.
त्यांना कळालं ना की आपण शूट करतोय म्हणून ते कन्फर्म करते की हे भेटलं ते भेटलं.
काही प्रॉब्लेम नाही ना?
हा काय प्रॉब्लेम तर नाही ना.
तर आता माझ्या सीटवरती पण मी आलोय. तर आता चला डायरेक्ट आता उद्या सकाळी बोलूया मुंबईला पोचल्यावरती. Good morning. तर सकाळचे वाजले 6:15 आणि आता आम्ही पोहोचलो मुंबईला, बोरवली.
बोरिवलीला आता पोचणार आहे.
हा सानू, कसा वाटला प्रवास?
काय झोपूनच तर गेलंय,
काय झोपलो बस एवढंच, काय नाही, डायरेक्ट उठलो सकाळी. हा
काय जेवून आलेलो डायरेक्टली झोपलो आणि आता उठलोय कारण आता आपलं स्टेशन येणार आहे. मुंबई सेंट्रलचं हे झालं ना.
हा. तर आता ना आम्ही तिघे जण नाही काय केलं माहितीये का, ओला करण्यापेक्षा ना आम्ही याच्याने चाललो, आपला रिक्षाने चाललो. आणि
सानू बोलली की मला याच्यात नाही जायचंय कारण उलटी सारखं वाटतं, कारण कसं ट्रॅव्हल करत आल्यावरती मग नाही वाटत मग अजून पॅक पॅक.
हो, तर आता आपण बोरिवलीवरनं रिक्षा केले. चला पटापट जाऊया घरी. जय श्री महाकाल. तर फायनली आता आम्ही घरी आलो आहोत आणि आता या ब्लॉगला आपण एंड करता करता तुम्हाला मी म्हणजे हे सांगतो आम्ही, जर तुम्ही आता कसं म्हणजे आपण 3 ते 4 व्हिडिओ टाकले ना महाकाल बाबांच्या इथले सिरीजच्या, तीन, हा तीन व्हिडिओ आणि हा मात्र वाटते चौथा व्हिडिओ असेल.
हा तीनच चौथा असणार. हां.
तर कसं आहे माहिती का, आम्हाला बघून आम्ही तिथे गेलो, आम्ही कशी देवपूजा वगैरे केली, आम्ही महाकाल बाबांचं कसं दर्शन घेतलं, हे सर्व तुम्हाला म्हणजे एक्सप्लोअर करून आम्ही ब्लॉगमध्ये दाखवलं जे काय होतं ते.
बरोबर.
तर खूप जणांची इच्छा झाली असेल का आम्ही पण जाणार, आम्हाला पण जायचं आहे, आम्हाला पण कधी बुलावा येईल.
हम्म.
आणि खूप जणांना असं वाटत असेल का जर आम्ही गेलो तर तिथला खर्च किती असणार, ट्रेनचा किती खर्च असणार, AC किती खर्च असणार, स्लीपर जर तिकीट काढला रिझर्वेशन तर त्याचा किती खर्च असणार.
बरोबर. तर किती खर्च?
तर तुम्हाला एकदम शॉर्टकट सांगतो मी, दोघांचा खर्च सांगतो कपलचा. जर तुम्ही स्लीपर तिकीट काढते ना स्लीपर, तर टोटल ना तुमचा खर्च दोघांचा तिथे खाना पिना राहणं पकडून ना टोटल 12 ते 13 हजार मध्ये होऊन जाईल टोटल.
हम्म.
हा, बाकी डिपेंड आहे तुम्ही तिथे गेल्यावरती हॉटेल कसा घेताय, कारण हॉटेल 800 रुपयापासून ते 10,000 पर्यंत तुम्हाला मिळेल.
हॉटेल कसं बुक करताय, बरोबर. हम्म.
ऑप्शन भरपूर आहेत हॉटेलमध्ये बोलला तर, म्हणजे चांगलं चांगला हॉटेल तुम्हाला शोधून मिळेल.
हम्म. बरोबर. आणि तिथे खाणं पिणं, मग तुम्ही किती खर्च करता त्याच्यावरती डिपेंड आहे. आता आम्ही जेवढं केलं तेवढं तुम्हीच कराल असं नाही आहे ना, म्हणून ते आपण एक्झॅक्ट प्राइस नाही सांगू शकत.
हा बरोबर. तर स्लीपर AC याच्यामध्ये ऍड असणार तर तुमचा टोटल खर्च होणार 12,000 पर्यंत.
हम्म.
जर तुम्ही थर्ड AC ticket करताय, थर्ड AC, तर टोटल तुमचा 15 ते 16,000 पर्यंत टोटल खर्च होणार.
15-16 हजार पण बरोबर सर्व येऊन जाऊन.
तर बघा काही जास्त काही एवढं हे नाही.
आणि बस पण जातात असं पण आहे की मी तर आता ऐकलं इंस्टाग्रामवरती एकदा बघितलेला की असं एक ना एक स्पेसिफिक टायमिंगला ना उज्जैनला एक बस असते, खूप ट्रिप वगैरे घेऊन जातात.
हा. हम्म. हा.
तुम्हाला जमत असेल तुम्ही तसं पण जाऊ, एकदम कमी कमी बजेटमध्ये होऊन जाईल.
बस नाही पण. हो बरोबर.
पण तुम्हाला ते थोडं इन्फॉर्मेशन काढावी लागेल की आपल्या इथून कुठून असं जाते का. तुम्ही तुमच्या इथे मनी ट्रान्सफरवाले असतात त्यांना विचारू शकता की कुठली ट्रेन आहे, कुठली बस आहे, तसं तुम्ही काढू शकता.
बरोबर बरोबर. आणि पण आम्हाला कुठे ना कुठे असं पण वाटतं का तुम्ही बसने ट्रॅव्हल करू नका, कारण बस कधी पण कुठे पण बंद पडू शकते.
किंवा खूप लेट हा थांबते, बरोबर.
ते आपण नाही सांगू. ट्रेन कसं वेळेवरती जाऊ शकते, जरी झाली लेट तर जास्तीत जास्त 1 तास 2 तास.
घेऊन जाणार हा. 1 तास 2 तास, बरोबर.
पण बसचा कसं आपण सांगू नाही शकत, बंद पडली तर मग तिथेच तुम्हाला वेट करावा लागेल, काही पण होऊ शकते.
बरोबर. तर अवंतिका एकदम बेस्ट आहे.
बरोबर.
तुम्ही कुठेही जाऊन तुम्ही असं नॉर्मल तुमच्या स्टेशनला पण जाऊन विचारू शकता, म्हणजे कुठे तुम्ही राहत असणार रेल्वे स्टेशन, तिथे जाऊन इन्क्वायरी करा की अवंतिका अवंतिका मला वाटतं की ना पूर्ण 7च्या दिवसमध्ये 1 ते 2 दिवस नसते, ते तुम्ही कन्फर्म करा कधी नसते, मग तुम्ही काढू शकता.
हा, हे ट्रेनचा, हा ट्रेनचा बरोबर. हा. हम्म. हा.
आणि अवंतिका एकदम बेस्ट आहे, टाइम टू टाइम असते त्यांचं सर्व.
बरोबर. हम्म हम्म.
संध्याकाळी बसायचं, सकाळी 6:30 वाजता तिथे पोहोचणार तुम्ही.
अवंतिका एवढी बेस्ट आहे ना, म्हणजे टायमिंग वरती पोहोचवते आणि ते कधीच लेट नाही होत.
हो.
पण आम्ही जे आता हा.
आता बघा आपण तेजसनी आलोय, आमचा होता मुंबई सेंट्रलचा आणि कुठे उतरवली आम्हाला बोरिवलीला.
बोरवलीला.
किती टाइम. आता आम्ही 9 वाजता घरी पोहोचलोय. नाहीतर आम्ही जरी मुंबई सेंट्रलला उतरवली असती ना, 7:30 पर्यंत घरी आलो असतो आम्ही.
हो.
तर 2 तासाचा डिफरंट झाला ना तरी पण.
हा, तर तेजस एक्सप्रेस, इंदोर तेजस एक्सप्रेसचा जो बोलता ना एक्सपिरियन्स एकदम खराब होता, काय तेवढा काय खास नव्हता.
तर अवंतिका बघा. हो,
अवंतिका एकदम बेस्ट आहे.
आपण 3-4 वेळा केलाय ट्रॅव्हल अवंतिकाने.
तर हा बरोबर. तर जेवढी पण आपली युट्यूब फॅमिली आता आपल्याला बघते आणि जर तुम्हाला सुद्धा महाकाल बाबांचं दर्शन घेण्यासाठी उज्जैनला जायचं असेल तर अवंतिका एक्सप्रेस ही ट्रेन एकदम बेस्ट आहे, त्याच्यानेच तुम्ही ट्रॅव्हल करा.
हो
आणखीन आता राहिला तर तुम्हाला रिझर्वेशन, तर रिझर्वेशनचं कसं असतं माहितीये का, 15 ते 1 महिना अगोदर तुम्हाला करावा लागेल, बरोबर ना?
हो हो. आणि
तेव्हा तुमचा तिकीट कन्फर्म होणार.
तुम्हाला अर्जंट म्हणजे जर जायचं आहे, तुमचं अचानक ठरतोय, तर तुमचे कुठेही मनी ट्रान्सफरवाले असतात तर त्यांना सांगायचा, ते तुम्हाला एक 200-300 रुपये एक्स्ट्रा घेतील आणि तुम्हाला काढून देतील.
ते सेटिंग करतात, एक्स्ट्रा पैसे घेतात.
ते तुमच्यावरती की तुम्हाला ते कसा बुलावा आलाय बाबांचा असं.
हा, बाकी दर्शनाचा बोला तर एवढा भारी दर्शन झाला ना, महाकाल बाबा अशीच कृपा राहू दे तुमच्या आमच्यावरती.
हो, थंडी स्टार्ट झाली आहे तिथे. हा, परत परत बोलवत जावा आम्हाला बस.
हा
आणि ना एवढी थंडी स्टार्ट झाली तिथे, आता आमचा बघा आवाज पण चेंज झालाय.
हा
तुम्ही जर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीला जाताय तर खूप सारे थंडे कपडे घेऊन जावा,
हा, तुम्हाला हे पण सांगायचं राहिलं, तिथे थंडी भरपूर होती, 16 डिग्री.
भरपूर आहे.
आता तुम्ही स्क्रीनवरती बघत नसणार, मी ते एडिटिंग मध्ये लावलं नाही पण याच्यामध्ये लावेल. 16 डिग्री होता तिथे टेम्परेचर.
हो तेव्हा बरोबर. आणि आता तर अजून कमी कमी होत जाणार 2 महिने. जर आता जर तुमचा प्लॅन बनतोय तर खूप सारे स्वेटर वगैरे घेऊन जावा, मुलांसोबत तर
हा
पप्पा, मिस
जास्तच न्या,
हा,
करते महाकाल,
त्या मुलांना जास्त थंडी लागते.
काय?
महाकालला मिस करते.
अच्छा, महाकाल बाबा आले, ते काय आपल्या घरातच आहेत.
हे काय आहेत ना, आहेत ना बाबा आपल्या घरी.
आहेत. हा, तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया.
<laughs>
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग म्हणजेच आपली ही महाकाल बाबाची पूर्ण सिरीज दर्शन तुम्हाला कसा वाटला आम्हाला हे नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.